एका गावामध्ये, गावाच्या एका गल्लीमध्ये एक छोटंसं घर असतं. त्या घरामध्ये एक आळशी माणूस राहत असतो. आळशी माणूस म्हणजे जवळपास तो लग्नाच्या वयाचाच माणूस असतो, मुलगा असतो. लग्नाचं वय त्याचं होऊन गेलेलं असतं, परंतु लग्न झालेलं नसतं. परंतु तो फार आळशी असतो. त्याची आई त्याला नेहमी नेहमी सांगत असती की उठ, काम कर. पण त्याला असं वाटत असतं की कुणीतरी आयतंच द्यावं मला आणि मी नुसतं झोपून राहावं. आणि दुपार झाली, 3-4 वाजले की उन्हात टप्पू टुकार मुलांसारखं तो बाहेर हुदळायला निघत असतो. तर एके दिवशी असाच दुपारी तो बाहेर पडला. बाहेर पडला तर त्याला एकदम एका आंब्याच्या झाडावर त्याचं लक्ष गेलं. त्याला खूप चांगले आंबे लागले होते. त्याला इच्छा झाली की आता आपण आंबे खावेत, म्हणून तो आंब्याच्या झाडावर चढला. चढल्याबरोबर त्या आंब्याच्या झाडाचा मालकाचं लक्ष गेलं त्याच्याकडं आणि त्यानं पण ह्याला पाहिलं. दोघांची नजरेनजर झाली. ह्यानं वरून उडी मारली आणि मालक दूर होता तेव्हाच ह्यानं तिथून धूम ठोकली, पळ काढला. आणि तसंच मालकाने पाठीमागं दोन माणसं पाठवले, परंतु ते दोन माणसं मागं धावू लागले म्हणून हा जोरजोरात पळून जे जंगलाच्या दिशेने पळाला आणि ते दोन माणसं मग तिथेच परत गेले. याने मात्र जंगल गाठले आणि जंगलामध्ये तो एका झाडाखाली थांबला. त्याला धाप लागली होती, मग तो खूप आळशी असल्यामुळं तिथंच झाडाखाली झोपला. झोपला म्हणजे अंग टाकलं. तेवढ्यामध्ये तिथे एक समोर कोल्हा आला. तो कोल्हा असा होता की लंगडा होता. लंगडा होता त्याच्यामुळं त्याला असं वाटलं की एवढ्या मोठ्या भयानक जंगलामध्ये हा कोल्हा, याला एखाद्या वाघाने कसं खाल्लं नसेल, म्हणून तो पाहत राहिला त्याच्याकडं. आणि त्याच्या डोक्यामध्ये एक आयडिया आली की आपण या झाडावर वर चढून पाहावं की ह्या कोल्ह्याला कुणी खात आहे का. तर त्यांनी वर बसून पाहिलं. थोड्याच वेळात तिथं एक मोठा वाघ आला आणि वाघ आल्यानंतर त्याच्या डरकाळीने सगळे प्राणी हे लपून बसले, परंतु हा लंगडा असल्यामुळं कोल्हा तिथेच थांबला. वरून हा आळशी माणूस पाहत होता. त्याला असे वाटले की आता कोल्ह्याला मात्र हा वाघ खाऊन टाकणार. परंतु कोल्ह्यासमोर वाघ आल्यानंतर त्यांनी वाघाच्या तोंडामध्ये एक मांसाचा तुकडा होता आणि तो मांसाचा तुकडा त्यांनी कोल्ह्यासमोर फेकला आणि कोल्ह्याने तो शांत पद्धतीने खाल्ला. हे पाहून आणि तेवढ्यात तो वाघ तिथून निघून गेला. हे पाहून त्या माणसाला असे वाटले की देव हा सर्व चराचरात भरलेला आहे आणि देव हा प्रत्येकाची खाण्याची सोय करतो. असे झाल्यानंतर तो घरी आला. घरी आल्यानंतर 2-3 दिवस उगं शांत घरामध्ये झोपून राहिला. त्याला असे वाटले की जसं की वाघाने कोल्ह्याला जेवण आणून दिलं, तसंच मलाही कोणीतरी आयतं आणून देईल. 2-3 दिवस असे झाले, परंतु तो फार वीक झाल्यामुळं त्या 2-3 दिवसांनी तो घराच्या बाहेर पडला. झाडाखाली त्याला एक साधू दिसले. साधूला त्यांनी जंगलातला सगळं वृत्तांत सांगितला. तेव्हा तो म्हणला की महाराज, माझ्याबरोबरच देव असं का करतो? तर ते महाराज म्हटले की देवाला तुला कोल्हा नाही तर वाघ बनवायचा आहे. म्हणजे महाराज म्हटले की आपण दुसऱ्यांच्या मदतीची अपेक्षा करतो, त्यापेक्षा तुमच्यामध्ये खूप गुण ठासून भरलेले आहेत. तुम्ही दुसऱ्यांच्या मदतीची अपेक्षा करण्यापेक्षा तुम्ही दुसऱ्यांना मदत करा.